विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे महिलेचा मृत्यू. सुमन शिवाजी चव्हाण असं मृत महिलेचं नाव आहे. शेतात शेळ्या चारत असताना विद्युत वाहिनीच्या आर्थिंगला धक्का लागून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना माण तालुक्यातील रांजणी इथं शुक्रवार दिनांक सहा जून रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. सुमन शिवाजी चव्हाण, वयवर्ष अठ्ठेचाळीस असं मृत महिलेचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी शिरतोडे मळा इथं सुमन शिवाजी चव्हाण, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार रांजणी, तालुका माण, जिल्हा सातारा यांना शेतात शेळ्या चारत असताना विद्युत वितरण कंपनीची विद्युत वितरण करणारी आर्थिकची वायर तुटून जमिनीवर पडली होती. आर्थिंगच्या तुटलेल्या तारेचा धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सुमन चव्हाण स्वतःच्या शेतामध्ये शेळा चारण्यासाठी गेल्यानंतर पडलेल्या विजेच्या तारांना अडकून शॉक लागल्यामुळं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, अशी तक्रार सूर्यकांत दादा चव्हाण, राहणार रांजणी यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, महिला पोलीस एम एन हांगे, महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे यांनी सहकार्यासह घटनास्थळी जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला असून म्हसवड पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार एम एन हांगे, महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.